विभागातील भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या संपत्तीची चौकशी करून बडतर्फ करण्याच्या मागणीसाठी बसलेल्या प्रजाशक्ती क्रांती दलाचा कार्यकर्त्यांची तबियत उपोषणाच्या 12व्या दिवशी खालावली. विभागातील अधिकाऱ्यांच्या संपत्तीची चौकशी करून दोषी आढळणाऱ्या भ्रष्ट अधिकाऱ्यांना सरकारने तातडीने सेवेतून बडतर्फ करण्याच्या मागणीसाठी प्रजाशक्ती क्रांती दलाचे कार्यकर्ते जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर तालुक्यातील करकी तपासणी नाक्यावर गेल्या 12 दिवसापासून साखळी उपोषण करीत आहे. उपोषणाच्या 12व्या दिवशी अमित तडवी ह्या कार्यकर्त्यांची तबियत उष्मलाटेमुळे खालवल्यामुळे तातडीने दवाखान्यात हलवण्यात आले. डॉक्टरांनी तातडीने उपचार करून उन्हामुळे तबियत खराब झाल्याचे सांगितले. करकी ता मुक्ताईनगर येथील तपासणी नाक्यावर मोठ्या प्रमाणावर वाहन चालकाची लूट होत असून त्या विरोधात प्रजाशक्ती क्रांती दलाने 28 मार्च पासून साखळी उपोषणास सुरुवात केली आहे. हे उपोषण कुठलाही खंडन करता 24 तास सुरू आहे. उपोषण स्थळी उपोषणकर्त्यांना विभागाने टेंट टाकण्यास नकार दिल्याने उपोषणकर्ते त्या ठिकाणी तसेच उन्हातान्हात उपोषणास बसले आहे. ह्यामुळे उष्मलाटेचा परिणाम उपोषणकर्त्यांच्या तबियतीवर होत आहे. उष्मलाटेमुळे उपोषणकर्त्यांच्या जीवाला धोका निर्माण झाला असून प्रशासनाने व सरकारने उपोषणाची तातडीने दखल घेऊन श्रमिकांचे शोषण करणाऱ्या भ्रष्ट अधिकाऱ्यांना सरकारने तातडीने बडतर्फ करण्याची मागणी प्रजाशक्ती क्रांती दलाचे अध्यक्ष अशोराज तायडे यांनी सरकारकडे केली आहे.
नमस्कार, मी अश्वराज तायडे, राष्ट्रीय अध्यक्ष, प्रजाशक्ती क्रांती दल. गेल्या 12 दिवसापासून आम्ही या ठिकाणी उपोषण करतोय. आमचे कार्यकर्ते रात्रंदिवस या ठिकाणी श्रमिकांच्या न्याय हक्कासाठी उपोषण करतायत. मात्र RTO विभागाचा कुठलाच वरिष्ठ अधिकारी ह्या आमच्या उपोषणाची दखल या ठिकाणी घेत नाही. मी सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना विनंती करतो, आपण या उपोषणाची दखल तातडीने घ्यावी. या ठिकाणी आमची जी कार्यकर्ते त्या कार्यकर्त्यांची प्रकृती खालावते. या ठिकाणी आमचे कार्यकर्ते अमित तडवी हे उपोषणाला असताना यांची तब्येत या ठिकाणी फार खालवली आहे. याला जबाबदार कोण? त्यांना डिहायड्रेशनमुळे त्रास होतोय. म्हणजे RTO विभागाच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांना लपवून ठेवण्यासाठी, पाठीशी घालण्यासाठी, म्हणजे एखादी कार्यकर्त्याचा या ठिकाणी जीव गेला तरी यांना चालेल का? हा फार मोठा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. आपण त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना विचारू या ठिकाणी कोण आहे.